मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे क्वेश्चन्स तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे चॅनेल सबस्क्राईब करा, कारण की येणारे व्हिडिओज तुम्ही मिस होणार नाहीत. प्रश्न क्रमांक एक आहे, इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक एक आहे, इंटरपोलचे मुख्यालय हे लिओन या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डी एन एस या तंत्रज्ञानाचा उपयोग कोणत्या क्षेत्रात होतो? डी एन एस या तंत्रज्ञानाचा उपयोग संगणक नेटवर्क या क्षेत्रात होतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, प्लँक स्थिरांक कोणत्या शाखेत वापरले जाते? प्लँक स्थिरांक हे क्वांटम भौतिकशास्त्र या शाखेत वापरले जाते. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन केलेली समिती कोणती? भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचं नाव आहे मसुदा समिती. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिग्ज बोसॉन कणाला सामान्यतः काय म्हणतात? हिग्ज बोसॉन या कणाला देवकण असे म्हटले जाते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सौर ऊर्जेपासून वीज तयार करण्यास कोणती प्रक्रिया वापरली जाते? सौर ऊर्जेपासून वीज तयार करण्यासाठी फोटोव्होल्टिक प्रक्रिया वापरली जाते. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्पेक्ट्रोस्कोपी या उपकरणाचा उपयोग कोणत्या विश्लेषणासाठी होतो? स्पेक्ट्रोस्कोपी या उपकरणाचा उपयोग प्रकाश विश्लेषणासाठी होतो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीच्या सर्वात आतील थराला काय म्हणतात? पृथ्वीच्या सर्वात आतील थराला कोर म्हणतात. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे कोणते राज्य ब्लू पावडरसाठी प्रसिद्ध आहे? भारताचे कोणते राज्य ब्लू पावडरसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे गुजरात. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यूट्रॉन बॉम्बचा प्रभाव काय असतो? न्यूट्रॉन बॉम्ब हे केवळ माणसावर परिणाम करते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक विद्युत उत्पादन कोणत्या स्रोतावर आधारित आहे? भारतातील सर्वाधिक विद्युत उत्पादन कोणत्या स्रोतावर आधारित आहे? उत्तर आहे थर्मल म्हणजेच कोळसा.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, तारामंडळ हा शब्द कोणत्या विज्ञानाशी संबंधित आहे? तारामंडळ हा शब्द खगोलशास्त्राशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात जास्त उपयोगात असलेले संगणक प्रोग्रॅमिंग भाषापैकी एक कोणते? उत्तर आहे पायथॉन, पर्याय क्रमांक बी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्लॅक होलमध्ये कोणती गोष्ट अत्यधिक असते? ब्लॅक होलमध्ये कोणती गोष्ट अत्यधिक असते? उत्तर आहे गुरुत्वाकर्षण, पर्याय क्रमांक बी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता प्राणी दोन मेंदू असलेला असतो? ऑक्टोपस या प्राण्याला दोन मेंदू असतात. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे कोळसा खाण कोणते आहे? भारतातील सर्वात मोठी कोळसा खाण सिंगरणी कोळसा खाण आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, जी पी एसमध्ये पी म्हणजे काय आहे? जी पी एस म्हणजे जिओ पोझिशनिंग सिस्टम, यामधील पीचा अर्थ आहे पोझिशनिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट टायगर कधी सुरू करण्यात आला? प्रोजेक्ट टायगर हा एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुरू करण्यात आला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यूटन हे एकक कोणत्या भौतिक राशीसाठी वापरले जाते? न्यूटन हे एकक बल या राशीसाठी वापरले जाते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात लांब जैविक भिंत कोणती आहे? जगातील सर्वात लांब जैविक भिंत ग्रेट बॅरियर रीफ आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पारगम्यता या संज्ञेचा संबंध कोणत्या प्रक्रियेशी आहे? पारगम्यता या संज्ञेचा संबंध पदार्थाचे झिरपणे यासाठी आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात सशस्त्र दल झेंडा दिवस कधी साजरा होतो? सशस्त्र दल झेंडा दिवस हा सात डिसेंबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, एंडोस्कोपी या वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा उपयोग कोणासाठी होतो? एंडोस्कोपी या वैद्यकीय तंत्रज्ञानाचा उपयोग कोणासाठी होतो? याचं उत्तर आहे शरीरातील अंतर्गत अवयव पाहण्यासाठी. पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इकॉलॉजी या शब्दाचा अर्थ काय आहे? इकॉलॉजी या शब्दाचा अर्थ आहे पर्यावरण अभ्यास. पर्याय क्रमांक बी.
पुढचा प्रश्न आहे, इस्रोचा पहिला उपग्रह प्रक्षेपण यान कोणता होता? इस्रोचा पहिला उपग्रह प्रक्षेपण यान कोणता होता? उत्तर आहे एस एल व्ही थ्री. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. यापुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते पहा, त्यामध्ये सुद्धा जे क्वेश्चन्स आहेत ते यापूर्वीच्या एक्झामला विचारलेले घेतलेले आहेत. आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.